Hi, welcome back to our new vlog. आणि आज आहे महाशिवरात्री, तर तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. महाशिवरात्री आज आहे, पण व्हिडिओ 1 किंवा 2 दिवसांनी येईल, जेव्हा तो एडिटिंग होईल त्याच्यानंतर. पण आज आहे तर मग मी आज शुभेच्छा देते. सगळ्यांची महाशिवरात्री खूप छान जाऊ देत आणि शंकर भगवान सगळ्यांना छान छान आशीर्वाद देऊ देत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. उपवास माझा नाही आहे, कारण मला माझा असा प्रेग्नेन्सीचा म्हणजे प्रेग्नेन्सी आहे तर मी उपवास पकडू शकत नाही. तर अक्षयने पकडलेला आहे उपवास, तसा दरवर्षी असतो. मी मोस्टली तर नाहीच धरत ॲक्च्युली, खरं सांगायला गेलं तर. प्रेग्नेन्सी तर आत्ताचं रिझन आहे, पण मी नाही पकडत कारण मला ते सहनच होत नाही, म्हणून मग मी नाही पकडत. तर ऑलमोस्ट सगळे उपवास, गोपाळ काळाचा जो उपवास असतो गोकुळाष्टमीचा, तो सुद्धा तोच पकडतो. ऑलमोस्ट सगळे उपवास त्याचेच असतात, तर त्याचा उपवास आहे. आणि आता जस्ट मी आली आहे ब्लड लावून, ब्लड लावून नाही सॉरी, ब्लडचं जे आयरनचं इंजेक्शन घ्यायला सांगितलं आहे ते घेऊन आलेली आहे. लास्ट टाईमची व्हिडिओ जर तुम्ही बघितली असेल तर त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मला 7 ब्लड आहे, तर मग आयरनचं इंजेक्शन चालू केलेलं आहे. तर आज सेकंडवालं इंजेक्शन होतं, म्हणजे सेकंड हे होती, सेकंड टाईम लावायचं होतं. असे मला 5 लावायला सांगितलेले आहेत. तर फर्स्ट झालं मंडेला आणि आज वेनसडेला सेकंड आहे. एक दिवस आड करून बोलवले, पण माझा असा प्रॉब्लेम झालेला आहे की माझ्या नसाच त्यांना भेटत नाही आहे. तर त्यांनी खूप ठिकाणी टोचून मला इतका म्हणजे त्रास झालेला आहे. तर मला हेच बोलायचं आहे की एक आई होणं खरंच एवढं इझी नाही आहे, खूप तकलीफ सहन करावी लागते. आणि ब्लड कमी असल्याकारणाने मला ही एक्स्ट्राची तकलीफ आहे. प्रेग्नन्सीची तर ती नंतर पुढे होणारच आहे, पण ही ॲडिशनल झालेली आहे. त्यात माझीच चुकी आहे. सगळे मलाच बोलतायत की तू खात पीत नाही आहेस व्यवस्थित, तर मी एक्सेप्ट करते ती गोष्ट, त्याच्यामुळे कोणाला काही दोष देऊ शकत नाही ह्या गोष्टीचा. आणि दोनदा लास्ट टाईम पण जेव्हा लावली मंडेला तेव्हा पण एका ठिकाणी आऊट गेली, आता पण एका ठिकाणी आऊट गेली. हात पूर्ण सुजलाय, दाखवते तुम्हाला. हात पूर्ण सुजलाय असा, इथे काळा पडलाय, इथे काळा पडलेला आहे. इकडे लास्ट टाईम सोमवारी जेव्हा गेलेलो तेव्हा इकडे आऊट गेली, तर हे पण सुजलेलं आहे, इकडे टोचलेलं आहे, इकडे टोचलेलं आहे, इकडे टोचलेलं आहे, इकडे टोचलेलं आहे. तर अशा बऱ्याच ठिकाणी मला टोचलेलं आहे. माझे नस भेटत नाही आहेत, तर त्यांचाही प्रॉब्लेम नाही, तो प्रॉब्लेम माझा आहे. आणि जी नस आहे ती खूप पातळ आहे, जी भेटते ती, तर ती प्रॉपर बसत नाही आहे. कसं बसत तरी त्यांनी हे केलं होतं. आणि आज तर अक्षरशः लिटरली अर्धावटच त्यांनी मला घरी पाठवली, कारण हात माझा पूर्ण सुजला होता आणि इतकं दुखत होतं ना की म्हणजे मला काय असं वाटत होतं ना, सगळे देव आठवत होते.
पण काय करणार, शेवटी हे जरुरी आहे. 2 महिने राहिलेत प्रेग्नेन्सी म्हणजे हे व्हायला, बाळ व्हायला. तर 2 महिन्यामध्ये मला काही करून ब्लड कसंही करून तेवढं मला आणायचंच आहे. तर मग आता बऱ्याच गोष्टी चालू केलेल्या आहेत कंपल्सरी. जी गोष्ट मला नाही आवडत आहे ती आता मी डोळे बंद करून पिते. अक्षय पण दोन्ही टाईम ज्यूस, तो त्याच्या परीने फुल प्रयत्न करतो, फुल म्हणजे फुल. पण माझाच दोष आहे, तो खूप करतो आणि तो एकटाच आहे. तेवढं सगळं मॅनेज करायला, सलून मॅनेज करून, हे मॅनेज करून नाही होत. खूप त्रास होतो या सगळ्या गोष्टींचा. पण काय करणार, दुसरा ऑप्शन नाही आमच्याकडे. आम्ही दोघंच आहोत इकडे. त्यात अवनीची स्कूल असते, तिचा डान्स क्लास असतो, ते सर्व मॅनेज करून, तिचं मॅनेज करून, मला मॅनेज करून त्याला तिकडे जायचं असतं. तर तो पण त्याच्या परीने प्रत्येक गोष्ट करत असतो. आणि आता स्टार्ट केले आहे मी ज्यूस वगैरे सगळं पियायला. तर बघू आता ह्या 2 महिन्यामध्ये मला काही करून कवरअप व्हायचं आहे. 2-2 तासाने काही ना काहीतरी खायचं. तर शेंगदाणे, गूळ वगैरे सगळं आणलं आहे, चिक्की वगैरे सगळं आणलं आहे. तर ते आता मी सारखं सारखं खात राहते. मला तर सारखं सारखी भूक पण नाही लागत, पण आता ऑप्शन नाही. हा त्रास काढण्यापेक्षा ते खाल्लेलं मला परवडेल, डोळे बंद करून. उलटी झाली तरी चालेल, पण खाणार आहे मी. तर बघू. आणि हा आज संध्याकाळी अवनीचा डान्स आहे, एका ठिकाणी कॉम्पिटिशन आहे. तर ते आता क्लासला गेले, 2 दिवस झाले प्रॅक्टिस करते. तो पण डान्स 2 दिवसात बसलेला आहे, काल आणि आज. आज गेले सकाळी 9 वाजता आणि काल गेली होती 11 वाजता. ती डायरेक्ट रात्री 10 वाजता घरी आलेली आहे आणि आत्ता 9 वाजता गेले. तर आता कधी सुटेल माहिती नाही. संध्याकाळी डान्स आहेत, तर तो पण डान्स दाखवेन. ॲक्च्युली काय होतं ना, यूट्यूब कॉपीराईट क्लेम देतं, त्याच्यामुळे डान्स टाकू शकत नाही. हा मेन प्रॉब्लेम आहे. तर तिचा हा पण डान्स खूप छान होता शिवजयंतीचा. तो इन्स्टावरती मी टाकलेला आहे. जर कोणाला बघायचं तर इन्स्टावरती नक्की बघू शकता, अवनी जाधव म्हणून आहे. तर बघू आता, संध्याकाळी व्हिडिओ काढेनच, टाकता आलं तर टाकेन, माहिती नाही काय होतं आहे. सो आता मी जेवण वगैरे घेते. तिला ना मिसळ पावच दिला, कारण तिचं टायमिंग होतं त्या लंच टाईम, तर मग तिला तेच दिलं. आणि मला आता भात वगैरे मी लावते. अक्षयचा तर उपवास आहे, त्याच्यामुळे त्याचं जेवणाचं काही टेन्शन नाही आहे. पण आता मी स्वतःसाठी भात लावते आणि पनीरची भाजी वगैरे आहे, तर ती आता खाते पटकन आणि थोडासा आराम करते, कारण आता हात इतका दुखतोय ना की मला त्या हाताने काही करवत नाही. शेकून वगैरे झालेले आहे. येतानाच डाळिंबाचा ज्यूस पिला होता. आता संध्याकाळी बीटरूटचा ज्यूस प्यायला सांगितलं आहे मला, तर तो संध्याकाळी तो पियेन. आता रुटीन खूप म्हणजे एकदम प्रॉपर करायचं आहे. होप सो सगळं बेटर होईल.
प्रत्येकाच्या प्रेग्नेन्सीचे सिमटम्स म्हणतात किंवा काही काही लोकांना काही वेगळा त्रास, प्रत्येकाचा त्रास वेगळा आहे. असं समजू नका की तो त्रास फक्त मलाच होतो, बाकीच्यांना नाही होत, असं माझा गैरसमज होता, पण नाही आहे. खूप जणांना वेगवेगळ्या प्रकारचे त्रास आहेत, जे आता मी हॉस्पिटलला जाते त्याच्यामुळे मला माहिती पडते की कोणाला काय त्रास आहे. माझा त्रास मला त्याच्यापेक्षा कमी वाटतो. सो ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर आता मी पटापट खाऊन घेते सगळं आणि मग थोडा आराम करते. हो, आता मी जेवायला बसते. पनीरची भाजी आहे, भात आहे आणि ह्या ज्या भाज्या, भाज्या नाही सॉरी, मिरच्या तर मी विकत आणल्यात आणि हे डाल तडका काल बनवला होता आणि नळ्या. कारण जेवून घेते. खाली बसायचा प्रॉब्लेम होतो, मग आता बेडवरतीच बसली आहे, एकटीच आहे जेवायला त्याच्यामुळे. आणि आता खूप भूक लागली आहे. आणि कालचं जेवण तर अक्षयनीच बनवलं होतं. काल मला खूपच बरं होतं आणि एकदम विकनेस आला होता, त्याच्यामुळे त्यांनी जेवण बनवलं होतं काल सगळं. तर आता पटकन जेवण घेते. सो आता संध्याकाळ झाली आणि अवनी आता आलेली आहे. 6 वाजता काहीतरी ती आली आणि येऊन मग मॅगी वगैरे खाल्ली, मी चहा वगैरे पिली आणि आता तिची तयारी करते डान्स कॉम्पिटिशन. जसं की मी म्हटलं होतं की आज तिचं डान्स कॉम्पिटिशनमध्ये तिने पार्टिसिपेट केलं आहे, म्हणजे त्यांच्या पूर्ण डान्स क्लासमधल्यांनी बहुतेक जणांनी घेतलं आहे. तर तिची तयारी चालली डान्सचा. तुम्हाला कॉस्ट्युम दाखवते, थांबा. मॅडमचा कॉस्ट्युम बघा, पप्पांचा टी शर्ट घातला आहे आणि पॅन्ट तिची स्वतःची आहे. आणि आता सध्या मेकअप चालू आहे, मेकअप मॅनचा, मेकअप वुमनचा.
तुम्ही रेडी हो आधी, तुम्ही रेडी हो, आपल्याला 5 मिनिटात निघायचं आहे.
काही नाही, घाई करायची गरज नाही. ते काय सगळ्यात पहिला तुझा एकटीचा डान्स नसणार आहे.
मी रेडी वगैरे सगळं झालेले आहे आणि आता मी कपडे वगैरे सगळं घातले. ह्यात शूज आहेत माझे. तिकडे मला ते क्लासला जायचं आहे, मग त्याच्यानंतर आम्ही डायरेक्शनवरती म्हणजे तिकडे जे आहे तिकडे जाणार आहे. सो चला आता आपण जाऊया. पप्पा मला सोडणार आहे, चला.
आता सॉक्स आणि आता शूज वगैरे घालतीये.
ताईकडे आम्ही सुपूर्द करत आहोत. जोरदार टाळ्या, पुन्हा एकदा जोरदार. आणि ताई अर्थात बरं ताई, काय सांगाल, तुम्हाला खूप वितरित करीत आहोत. खरं तर पारितोषिकही त्यांनीच दिलं आणि वितरितही त्यांच्याच हस्ते करीत आहोत. तिसरं उत्तेजनार्थ पारितोषिक.
सो फायनली डान्स कॉम्पिटिशन झालं आहे आणि अवनीला ट्रॉफीसुद्धा ही भेटलेली आहे. हां, ट्रॉफीसुद्धा भेटलेली आहे आणि मेडल आहे. आणि खूप लेट झाला, 11:30 वाजले सगळं होईपर्यंत. तर त्याच्यामुळे मग आम्ही इथे तर बाहेरच पावभाजी खायला आलेलो आहोत. मी आणि अवनी पावभाजी खाणार आहे आणि अक्षयचा उपवास आहे, तर त्यांनी मावशीकडून डब्बा आणलाय उपवासाचं खायला. हे बघा त्याचा डब्बा, तो आता इकडे खातोय. तलाव पालीला होता आम्ही, तलाव पालीला. मॅडम आता खूप दमल्या, 2 दिवस खूप मेहनत घेतली ना अवनी. आणि आता इथली आम्ही आता पावभाजी खातोय आणि हा इकडे हा डब्बा खातोय.
पप्पा, उपवासामध्ये काय खायचं नसतं, मग तुम्ही हे कशाला खाताय? उपवासाचं आहे काय, ह्याला आधी भूक नाही लागत. सो गाईज, आता आमची इकडे ऑर्डर आली आहे. आहे बघा पावभाजी आम्ही मागवतो आणि इकडे पप्पा जेवतात त्यांचे. आम्ही दोघं आता खातो आणि मग भेटतो. चला बाय. सो आता आम्ही घरी पोचलेलो आहोत. पावभाजी वगैरे खाल्ली मी आणि मम्मीनी. पप्पांनी तर ते उपवासच खाल्लं, उपवासाचंच खाल्लं. सो आणि आता पप्पा हांतरून टाकतायत आणि मी आता फ्रेश व्हायला जाणार. मग त्याच्यानंतर मग आम्ही झोपणार.
सो आता घरी आलेलो आहोत आणि सगळं झालेलं आहे, सगळं आवरून वगैरे झाले, पावभाजी वगैरे जसे की आवनी बोलली खाऊन झालेलं आहे. तर हा छोटासा व्हिडिओ आता इथे सेंड करते. कॉपीराईट क्लेम येणारच आहे अवनीच्या डान्सला, तर सुद्धा टाकायचा प्रयत्न करेन. जर नाही आलं तर मग नक्कीच टाकेन, इंस्टाग्रामवर तर टाकणारच आहे. सो छोटासा व्हिडिओ तर मी इथे सेंड करते. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि बाय बाय, गुड नाईट.